कन्नड शहर आणि तालुक्यातील सर्व शाळा शिक्षक आणि संस्थाचालक यांनी शासनाने लादलेल्या जाचक अटी आणि प्रमुख मागण्यांसाठी कन्नड शहर आणि तालुक्यातील सर्व शंभर टक्के शाळा बंद आंदोलन करण्यात आले होते. तहसीलदार यांना संस्थाचालक सागर जाधव यांच्या आणि सर्व शिक्षकांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
कन्नड शहर आणि तालुक्यातील सर्व शाळा शंभर टक्के शैक्षणिक बंद ठेवून प्रमुख मागण्या दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी टीईटीची सक्ती या निर्णयावर शासनाने आपली भूमिका स्पष्ट करून पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि टीईटी सक्तीचा निर्णय रद्द करण्यात यावा. आरटीई कलम तेवीस अन्वये शिक्षकांसाठी करण्यात आलेल्या नियमांमध्ये सुधारणा करण्यात यावी. विद्यार्थी संख्येबाबत पंधरा मार्च दोन हजार चोवीस संच मान्यता निर्णय रद्द करण्यात यावा. जुनी पेन्शन योजना तत्काळ लागू करावी. यासह विविध मागण्यांसाठी शहरातील तालुक्यातील शाळा शैक्षणिक बंद ठेवून निवेदन तहसीलदार कन्नड तहसीलदार यांना गट शिक्षण अधिकारी आणि पंचायत समिती कन्नड यांना निवेदन देखील सादर करण्यात आले. निवेदन नायब तहसीलदार तथा प्रभारी तहसीलदार दिलीप कुमार सोनवणे यांनी स्वीकारले. याप्रसंगी संजय जाधव, रवींद्र नीळ, राकेश निकम, सुनीता दळवी, जयश्री सोनार, मीनाक्षी पवार, गणेश विस्पुते, प्रशांत शिंदे, प्रदीप सनसे, सचिन बांबरे, बाळासाहेब निकम, अनिल एडके, अजिनाथ जाधव, उल्केश वाळुंजे, सोपान काळे, बाबासाहेब सपकाळ, राजू पाडवी, लखन शिंदे, मंगेश गायकवाड, हर्षदा कदम, अलका जाधव यांच्यासह असंख्य शिक्षक यावेळी उपस्थित होते. Doctor Rajendra Nevge, M C N news, Kannad.